कोकणातील खेड तालुक्यात रघुवीर घाटात आपण आले आहोत आलेले आहोत. मस्त असं दृश्य. खाली या साईडला शिरगाव डॅम, या साईडला बघू शकता तुम्ही. चोहीकडे हिरवागार डोंगर, मस्त पावसाळ्यात सह्याद्रीचा डोंगर.
सह्याद्री.
त्यानंतर खाली खोल अशी दरी, ज्यात आता धुकं होतं, थोड्याच वेळापूर्वी वरती गेलेली हवा सगळी. खाली जर तुम्ही ऐकू शकत असाल तर खळाळता आवाज पाण्याचा. थोडं थोडं पुढे घ्या, इकडे इकडे ह्या हे फेस कव्हर करा.
पाय सांभाळून स्वतःचे, अति पुढे जाऊ नका.
कॅमेराने आपली
ते
सांभाळावे.
आपण आता आहोत सेल्फी स्पॉटवर. इथे आता काही युवक सेल्फी काढत होते. सेल्फी काढताना जपून, याच्या पुढे बघत असाल तर दरी खचत चालली. इकडे डोंगर खचतोय हा, जास्त पुढे जाऊ नये.
आईन्स्टाईननी
आपलं काम कॅमेरामनचं आहे. समुद्रसपाटीपासून चार हजार दोनशे मीटरवर आहोत आपण.
केश कॅमेऱ्याने घेतलात का तुम्ही?
तुम्ही जर कधी कोकणात आलात तर नक्की व्हिजिट करा हा स्पॉट. या साईडला बघू शकत असाल तर इकडे मस्त आता सूर्यास्त होईल. उंचावरून दिसेल सूर्यास्त, असा पहिल्यांदा तुम्हाला बघायला मिळेल. खाली खाली जाईल त्या साईडला सूर्य. त्या साईडला तुम्हाला शिवसह्याद्री नावाच्या हॉटेलमध्ये मस्त वडापाव मिळेल आणि चहा एकदम फक्कड
हॅश क्रिटिक्स यांनी सुद्धा गौरवलेला.
गौरवलेला. आमचं हे पहिलंच प्रवास वर्णन. याच्या आधी आम्ही खूप प्रवास केलेले आहेत, पण त्याचं कधी वर्णन केलं नव्हतं. पहिल्यांदाच आज आमच्या मित्रांसाठी आणि बाकी सबस्क्रायबर्ससाठी प्रवास वर्णन.